The Vikrant Achrekar foundation प्रस्तुत आंबा महोत्सव 2024 पर्व तिसरे. आता मात्र आपली खवय्येगिरी पुरवून झाल्यानंतर मी या मंचावरती आमंत्रित.
माझ्या मनातली इच्छा होती की कुठल्या तरी आंबे महोत्सवात जायलाच पाहिजे, कारण आम्हाला असं जाऊन जे आपण आत्ताचा जो सीझन आहे आंबा, त्यामुळे कसं आहे की जेव्हा कस्तुरीचा मला फोन आला तेव्हा, सॉरी कस्तुरी मानसी नाही, <laughs> कावेरीचा जेव्हा मला फोन आला, माझं फुटेज कट करू नको, <laughs> no, we are good friends. कावेरीचा जेव्हा मला फोन आला तेव्हा मी 2 सेकंद न दवडता माझं असं होतं की नाही कावेरी, आपल्याला पटकन जायचंच आहे. मूळतः एक पहिलं कारण होतं ऑब्व्हियसली आंबा महोत्सव, दुसरं कारण होतं की आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत आणि एक ॲक्टर आणि एक मीडिया कुठली तरी जर्नलिस्ट मैत्रीण आहे हे फारच क्वचित होतं. पण आम्ही खूप कमी वेळात एकमेकांशी जुडलो गेलो. I think एकच इंटरव्ह्यू आपण केला आणि त्याच्यानंतर we were like the best of friends. But या महोत्सवात येण्याचं मूळ कारण आंबा आणि तुम्ही सगळे होतात. प्रेक्षक वर्गाला भेटायला मला नेहमीच आवडतं. मी नेहमीच सांगते की मी तुमची आहे, हक्काची आहे. त्यामुळे एक कारण मिळालं मला माझ्या प्रेक्षकांना जवळून भेटायचं. आणि जिकडे ज्या प्रकारे आता मी ते तुम्ही म्हणालात की मी डिरेक्टली तिथे गेले, तर त्याचं कारणच हे होतं की महिलांना काय काय कल्पना सुचू शकतात हे मला जवळून बघायचं होतं की इतकं टॅलेंट भरलेलं आहे आणि ते फक्त स्टेजवरच नसतं तर स्वयंपाकघरात सुद्धा असतं.
एक तर ते मोदकाचं जे एक मजा आहे ना आपली पारंपरिक, आणि मग
आणि मला असं वाटतं हे कस्टर्ड आहे का वरती?
हे रबडी बनवली आहे मी,
रबडी आहे. हा हा, रबडी आहे, करेक्ट.
अख्खा आंबा टाकला तुम्ही.
उकडून घेतला आणि त्याचं सगळं पल्प काढून घेतलं.
गृहिणी एवढ्या कमाल आहेत की असं झालं की अरे मी यांना नंबर द्यायचा की यांना नंबर, कारण की इतके छान पदार्थ आणि इतके उत्कृष्ट असे पदार्थ हे सगळे बनवलेले आहेत ना, म्हणजे मला असं माझं वाटतं की मला बाहेर जेवणाची गरजच नाही आहे. मी हळूहळू एक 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 घास खात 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 माझं असं पोटच भरणार आहे. एका ताईंनी तर आंब्याची अक्षरशः बिर्याणी बनवली आणि ती इतकी टेस्टी आणि इतकी अप्रतिम आहे, म्हणजे प्रॉपर स्पायसेस वगैरे सगळ्या गोष्टी. आणि विक्रांत आचरेकरांनी महिलांसाठी हा एकदम छान असा त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे आणि हा सगळ्या महिलांनी त्याचा पुरेपूर वापर करावा असं मला वाटतं आणि माझ्या प्रत्येक मैत्रिणीने पुढे यावं.
महिलांना काय आव्हान कराल त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी?
येस, महिलांना मी हे आव्हान करणार, क्रेझी फूडी रंजिताला तुम्ही जेवढा जसं नेहमी प्रेम दिलेलं आहात आणि आपली एक नवीन जर्नी सुरू झाली फ्लाय विथ रंजिता, हे देखील तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे शक्य झालं. तसंच हा पाठिंबा तुम्ही एकमेकींना द्या आणि तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. तुम्ही इतके छान पदार्थ बनवता, हल्ली ते यूट्यूब, इन्स्टा, म्हणजे बरेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती हे तुमच्या छान छान रेसिपी तुम्ही अपलोड करा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि बघा.
फ्लाय विथ रंजितामध्ये महिलांना काय डिस्काउंट असणार आहे? आज मदर्स डे आहे.
अरे मोस्ट welcome, तुम्ही या फक्त, डिस्काउंटची काही काळजीच करू नका.
आज काय सांगाल, फ्लाय विथ रंजितासाठी महिलांना काय विशेष ऑफर आहे?
आज मी तुम्हाला सांगते, फ्लाय विथ रंजिताची आपली जी पहिली टूर गेलेली आहे 27 तारखेला, तर आम्ही छान मस्त 27 मेला गेली होती आणि आम्ही नाही नाही सॉरी, 27 एप्रिलला गेली होती आणि 2 मेला आम्ही रिटर्न आलो. आता सेकंड ट्रिप आपली जाणार आहे, जी जाणार आहे 25 जूनला आणि ही पण देखील आपली ग्रुप बुकिंग असणार आहे आणि सगळ्या महिलांना ज्या कोणी आता बुकिंग करतील त्यांना नक्कीच माझ्याकडनं 1000 रुपये डिस्काउंट असेल आपल्या. आणि पहिली ट्रिप आपली आता ही ट्रिप जाणार आहे, नक्की येणार आहे. थायलंडची ही ट्रिप आहे, तर महिलांनी आवर्जून या सगळ्यांनी.
Thank you.